कुठलीही महिला भगिनी वंचित राहणार नाही. शासनाने त्यासाठी प्रत्येक महिलेला, त्या महिला भगिनीला 1500 रुपये जाहीर केलेले. 1500 रुपये म्हणजे राज्यामध्ये यासाठी 46,000 कोटी, 46,000 कोटी म्हणजे हे काय खरंच सांगतो, हा काय जोक नाही आणि आपल्याला हे कंटिन्यू चालू ठेवायचे. 46,000 कोटी रुपये शासनावरती ह्याचा बोजा पडणार आहे. त्याचप्रमाणे सरकारने दुसरं काय जाहीर केले की गॅस सिलेंडर आमच्या महिला भगिनीसाठी प्रत्येक वर्षी एका कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर प्रत्येक वर्षी मोफत हे त्याला मिळणार आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं की ह्या लाडक्या बहिणीचं तुम्ही सगळ्यांनी जेवढं लोकांना तुम्हाला फॉर्म भरता येईल तेवढं तुम्हाला सहकार्य तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आणि पीडीसी बँकेने तर त्याला झिरो बॅलन्स, म्हणजे त्या महिला भगिनीकडे जर पैसे जरी नसले झिरो बॅलन्सवर खाते ओपनिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्याही बाबतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त कसं हे करता प्रयत्न करा. कारण महिलांच्या बाबतीमध्ये ह्या तीनच योजना, ह्या तीनच अन्नपूर्णा म्हणजे गॅसचा आणि ह्या योजना महत्वाच्या आहेत. परत मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना असेल, तुम्ही माहिती घेतली का? मुलींचं मोफत उच्च शिक्षणची नसेल घेतली, जरा माहिती घ्या. त्यात तुम्हाला जरी तुमच्या मुलीला नसला तो शेजारच्या मुलीला फायदा झाला तर तुमची आमची ताई तुमचं नाव काढायला आयुष्यभर, त्याचा फायदा घ्या. त्याप्रमाणे शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना, तिचा पण तुम्ही सगळ्यांनी करा. त्यामुळं बचत गटाचं तुम्हाला मी सांगितलं आता मगाशी सुद्धा. त्यामुळे बाकीच्या बाबतीमध्ये तुम्हाला जेवढं आमच्या महिला भगिनीला जास्तीत जास्त सहकार्य एक शासनाचा प्रतिनिधी, एक तालुक्याचा आमदार या नात्यानं, तुमचा भाऊ या नात्यानं आम्ही सगळ्यांनी प्रयत्न आम्ही करू. लाडकी बहीण योजनेत आता 20,000 खाती उघडली, 20,400 खाती इंदापूरमध्ये उघडली. किती महिला भगिनी कदाचित. आणि तुम्हाला हे पण सांगतो, बँकेचा निर्णय झाला नव्हता तिथं, कुठं पीडीसी बँकेचा. आणि मी शनिवारी मला वाटतं कार्यक्रमाला गेलो होतो आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीसचा, आणि मी अगोदरच जाहीर करून टाकलं होतं. तुम्ही मला सगळ्यांनी त्या खुर्ची बसवल्यावर मी अगोदरच जाहीर केलं आणि त्यामुळे ते माझ्यामुळं तर झिरोचा नंतर तुम्ही सोमवारी बँकेमध्ये निर्णय घेतला. आम्ही तुम्ही पुणेवाल्यांनी शनिवारी घेतला, पुणेवाल्यांनी सोमवारी घेतला, पण इंदापूरवाल्यांनी आदल्या दिवशी शनिवारी घेतला होता. म्हणजे त्यामुळे इंदापूर इतका कुठं कमी या बाबतीमध्ये पडलेला नाही. आणि दुसरं मला वाटतं इंदापूरमध्ये जेवढं महिला बचत गटाचे खाते तुम्हाला ओपन करतात तेवढं करण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी निश्चित प्रकारे करा. त्याचप्रमाणे तुमच्या ज्या म्हणजे अंगणवाडी दर्जातून मागणी मगाशी मी सांगितलंच तुम्हाला. आणि दुसरं तुमचा विषय जो महत्वाचा आहे की तुम्हाला हक्काचं ऑफिस असावं, दोघांना पण, आर्थिक विकास महामंडळाला पण आणि आमच्या आपल्या दोन्ही तुमच्या उमेद विभागाला पण असेल. तर त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे आज शब्द देतो. मला वाटतं मी कुठलं हिंगणेवाडी, लोणी, ताई कुठं लोणी, आगोती, अजून कुठं तरी ते ठीक आहे, गावच्या लेवलला सेपरेट इमारत दिल्या. माझं म्हणणं आहे तुम्हाला कुठंतरी असे एखाद्या ठिकाणी एक तर शहराची जागा असावी किंवा कुठल्या तरी जागा असावी. तुम्हाला मी सांगतो, इंदापूर शहरामध्ये सुद्धा एक जागा मला माहिती आहे, मी सांगत नाही. आणि दुसरी जागा साधारणतः तुम्हाला सरपंच कुठे आहेत? आमच्या इथं भरणेवाडीचे सरपंच आहेत. ऐका ना, एक तुम्हाला मी सांगतो, नाही ज्यांच्या नाही जागा इथं शेजारी आसपास पाहिजे कुठेतरी, इथं कुठं अंतरुण्यामध्ये, ह्याच्या दोन ठिकाणी जागा घेऊन म्हणजे एक कदाचित आमच्या भोसले साहेब आपल्या ह्याच्यासाठी असेल, भोसले साहेबांसाठी आणि एक आपल्या ओवाळ साहेबां सचिन बाबरांसाठी शहराची, बरोबर ना? आणि तुम्हाला इकडं म्हणजे जवळ, कारण तुमचं 25 गाठात तुमचं काम इथंच आहे, त्यामुळं जागेचं तुम्ही तेवढं बघा. ज्या इमारतीला निधी लागला, जो काही इमारतीसाठी निधी लागल तो देण्याचा प्रयत्न आमदार म्हणून मी प्रामाणिकपणे करेन. आणि तुम्हाला लोकांना स्वतःची इमारत, कुणाच्याही दारात जाऊन तुम्हाला काहीतरी टेबल खुर्च्या कुठं बसण्यापेक्षा तुम्हाला स्वतःची इमारतीसाठी जो काही निधी द्यायचा लागेल तो देण्याचा प्रयत्न करीन. चुकून ह्या 15 दिवसात जर माझ्याकडे नगर विकासाचे पैसे जर आले, अजून म्हणजे चुकून म्हणजे येणार आहेत. काय झालं नाही बजेट, तुम्हाला खरं सांगू का, शेवटी सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. आमच्या लाडकी बहिणीमुळे काय झालंय, आमचं सगळं बजेट कापलं, आम्हाला पैसे त्यांनी दिले नाहीत. म्हणजे ते म्हणले आता तुमचीच लाडकी बहिणी म्हणजे आता दुसरं कशाला घ्या तुम्हाला. त्यामुळे बाकी आम्ही 75 कोटी आम्हाला त्यांनी PWD म्हणले 15 तर 15, 20 म्हणले 25 15, नाही म्हणले 6 6. म्हणलं अहो एवढं तुम्ही जाहीर केलं, अरे बरोबर जाहीर केलं, पण आता लाडक्या बहिणीला केलं, आता काय करायचं? त्यामुळे शेवटी सरकार ते असलं तर शेवटी पण त्यांना हिशोब आहे ना, शेवटी आर्थिक येणं आणि देणं या बाबतीमध्ये आहे. जर ह्या वेळेस मला जर नगर विकासाचा जर निधी जर पैसे मिळाले तर मी तुम्हाला सांगतो, कदाचित त्या नगरपालिकेची जागा म्हणून मी तुम्ही फक्त आज जाहीर करू नका, जर मिळाले तर मी तुम्हाला परत सांगतो, थोडं जरा जर तरच आहे, पण जर मिळाले तर मी तुम्हाला एक चांगली इमारत, एक चांगला हॉल, ज्या असा हॉल तुम्ही बसलाय, इमारत तुम्हाला सगळ्यांना सेपरेट, कदाचित दोघांचं एकत्र म्हणलं, फक्त मी तुम्हाला आकडा सांगत नाही, तो आकडा कदाचित तुम्हाला आकडा ऐकून कदाचित आश्चर्य होईल, पण जर मला फक्त 15 पैसे मिळू द्या, तुम्ही फक्त पेपरमध्ये वाचा नंतर, मग आकडा मी तुम्हाला इतका त्या इमारतीमध्ये ह्यांचे सगळ्यांचे सेपरेट ऑफिस असतील, आमच्या महिला भगिनीसाठी हॉल असेल, कार्यक्रम घेण्यासाठी म्हणजे दोघांना वेगळंही असेल, म्हणजे तिथं जेणेकरून चांगल्या जेवढ्या सेवा आणि सुविधा देता येतील तेवढा देण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे करू, पण जरा दमा. म्हणजे जे आहे ते खरं नाही. काय होतं, तुम्ही CRP आहात, तुम्ही खूप हुशार असता, तुम्ही आता सगळीकडे तुमचं जर मी बोललो आणि जर केलं नाही तर माझं काय खरं नाही. त्यामुळं मी जे बोलतो ते करतो. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि जेणेकरून आता मी तुम्हाला सांगतो की माझ्या स्वतःच्या वतीने मी 4 तुमचे 7 गट आहेत, बरोबर आहे, आणि शहरातला आमच्या भोसले साहेबांचा वेगळा, आपल्या ओवळ साहेबांचा, बरोबर आहे, ओवळ साहेब. तर तुम्ही साधारणतः 8, आपण किती म्हणू, 8 म्हणायचं किती, तुमचं वेगळं तुमचं वेगळं, पण तरी आपण घडीवर 8 गट म्हणू. साधारणतः प्रत्येक गटाला एक माझा माणूस, तुम्हाला जे काय मदत सहकार्य लागेल ती 4 माणसं आलीच का? 4 माणसं इथं जरा इकडे यायला, जरा तुमचा नंबर द्या, चला या इकडे. ही 4 माणसं, 4 मुलं आहेत की तुम्हाला कधी काय लागलं त्यांना तुमचं CRP तुमचं सगळं आहेच, तुमचे साहेब आहेत, ताई तुम्ही सगळे आहेच, मॅडम ताई भाभी, पण ही 4 माणसं तुम्हाला चौथा कुठे? आता ह्या चौघांना वाटून दिले. हा दळवी, तुझं नाव सांगा सगळ्या, काय तो नंबर दे सगळ्या.
उद्धव श्रीराम दळवी, निमसाखर.
तुला कुठल्या कुठल्या गट दिले? ठीक आहे, उद्धव दळवी, तुला नाव कुठल्या गट दिलं सांग ना, सांगू शकतो देखील. हा, हा ह्याच्याकडे दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काय अडचण वाटली हा पण तुम्हाला मदत करेल. पॅन कार्ड पासून सगळं काय कॅम्प लावायचं हा करेल. मोठ्याने बोलतो ना नाव तुम्ही.
मोबाईल नंबर घ्या माझा, 7998.
त्या निमगाव गटात घ्या फक्त.
7998.
कळस व्हायचं ना नेमकं एक मिनिट, तुझं आवाज तर कळू दे ना, कसं तू कमायला.
7998 429 222.
तुला 222 आहे.
उद्धव दळवी.
दुसरं घे चल.
समीर रमजान सय्यद, संसर लासूर गट आणि भिगवण गट.
नंबर सांगतो.
मोबाईल नंबर 9145 31 25 99.
परत सांग, परत सांग.
9145 31 25 99. समीर सय्यद.
हे तिसरं सांग.
प्रशांत छगन बनगर, गोंदी.
माईक जवळ घे.
प्रशांत छगन बनगर, गोंदी, बावडा लाखेवाडी गट, वडापुरी बावडा.
ओके.
काटे वडापुरी.
पावडा लाखेवाडी.
बावडा लाखेवाडी, काटे वडापुरी दोन गट.
नाव सांगते.
मोबाईल नंबर 9673646411.
दमाने परत सांग.
9673646411.
ऐक, समज आवाज आला तुम्हाला? येत आहे तुला आवाज आला काय तो? आणि तिसरा एक शुभम डफळ म्हणून आहे चौथा, त्याच्याकडे आपण कुठले दिले डफळकडे? शुभम डफळ तो आजारी आज. हॅलो.
शुभम डफळ म्हणून त्यांच्याकडे पळसदेव बिजवडी आणि इंदापूर शहर असे.
नंबर दे, नंबर दे.
त्यांचा नंबर आहे 7040004711.
मग परत सांग.
शुभम डफळ यांचा नंबर आहे 7040004711 आणि बँकेमार्फत जे
मी सांगतो. आणि आता हे चौघ झाले, चार गट आपले 8 गटाचे हे चौघ झाले आणि ह्यांच्या वरती हे रमेश पोरे हे बघणार आहेत. रमेश पोरे बँकेचे, त्यांचा नंबर घ्या. तुझं नाव सांगतो.
माझे नाव रमेश पोरे, मोबाईल नंबर 9970909272.
परत
9970909272. बँकेत PDC बँकेची जी काही अडचण असेल ती डायरेक्ट फोन करा आणि इतर बँकेची जरी असेल तरी सांगा आम्हाला. ते पण
नुसते PDC बघू नका. इतर पण सांगा, पॅन कार्ड बाकी सगळं. ताई ताई काय म्हणते? परत सांगा फोन नंबर, दमाने सांगा.
नाव रमेश पोरे, मोबाईल नंबर 9970909272.
परत सांग, दमाने शिस्तीत सांग.
9970909272.
आणि परत नंबर तुम्ही घ्या. आणि मला तुम्ही आता बघा सगळे हजर आहेत आणि कोण जर नसतील ना, एक आपण रेकॉर्ड करू. तुम्ही कोण कोण तुमचे नंबर वगैरे सगळे तुम्ही ह्यांना द्या. ही मंडळी तर तुम्हाला मदत करतीलच सगळी. म्हणजे आता विभागीय अधिकारी थोरात साहेब वगैरे आहेत सगळं. आणि दुसरं मी मुद्दामून शेवटी ह्या महिला भगिनी खूप महत्वाच्या आहेत. माझ्या घरातली व्यक्ती म्हणून माझ्या पुतण्याची मिसेस अनुष्का भरणे, अनुष्का भरणेला इथं, अनुष्का कोणता अनुष्का इकडे वर ये. अनुष्काला तुम्ही कधीही काही सांगा, अनुष्का तुम्हाला सगळ्यांना मदत करेल. अनुष्का तुझं नाव सांगा, नंबर सांग सगळ्यांना.
चालू कर.
अनुष्का अनिकेत भरणे. नंबर इंग्लिशमध्ये सांगते, 9284632371.
परत सांगा एकदा.
9284632371.
32371, अनुष्का भरणे. त्यामुळं हिला म्हणलं बघ जरा काय असतं महिला बचत. हिला पण कुठं बचत गटात तुमच्या घ्या कुठल्या तरी. नाही, कसं आहे, जळल्या माणसाचं कुठली गोष्ट स्वतःला ही झाल्याशिवाय समजत नाही. ठीक आहे, तो कर्ज घेऊ नको, पण कोणाच्या तरी गटात सामील हो. त्यामुळे तू कुणाच तरी गटात सामील हो. आता दोघीमध्ये बसल्या ते दोघीच्या कुठल्या दोस्ती हो. हा बर, ठीक आहे, तुला कुठलं व्हायचं तिथं हो. त्यामुळे मी तुम्हाला अनुष्काची का ओळख करून दिली. अनुष्का आमची ऍक्टिव्ह आहे. तिला तुम्ही कधी सांगा ती कुठे तुमच्यासाठी, म्हणजे बाकी हे तर आहेच, पण तुमचा कुठं एखादं पंचायत समितीत काम आहे, झेडपीत काम आहे, कुठं दुसरीकडे काम आहे, ही तुमच्याकडून तुम्ही हिला जरी सांगितलं, हिच्या माध्यमातून मला पण कळेल किंवा मला पण त्या गोष्टीमध्ये त्याचा पाठपुरावा करता येईल. तुम्ही अनुष्काला कधीही तुमची हक्काची बहीण, लहान बहीण म्हणून तिला तुम्ही कधीही सांगू शकता, ती तुम्हाला नक्की मदत करेल. एवढं फक्त तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना सांगतो. तुम्हाला सगळ्यांची ओळख व्हावी म्हणून मी अनुष्काला तुम्हाला सगळ्यांना असल्यामुळे तू पण कार्यक्रमाला तू पण चल, त्यामुळं ती आलेली. तुमच्या एवढं सांगतो की तुम्ही ते हे वेगळं वाटून घेऊ नका. तिने सांगितलं होतं की मला मामा, म्हणजे ती पण मामाच म्हणते, तशी की मी पण मामाच आहे, ती पण मामा, ठीक आहे. तिने सांगितलं की दुसरं म्हणजे तुम्ही हे करू नका की आज त्या कार्यक्रमाला जायचं माझ्या बहिणींसाठी तुम्ही काहीतरी थोडं काहीतरी हे करावं म्हणून मी थोडं तिने बहुतेक तिच्या नवऱ्याने तिने अनिकेत भरणे कुठे गेला, अनिकेतनी म्हणलं लागा का तू एवढं मस्त मोकळ्याचं करू नका, थोडं काहीतरी आपल्या महिला बहिणीला सुरू आपलं काहीतरी हे केलं पाहिजे. एक थोडं फुल फुलाची पाकळी म्हणून तिने काहीतरी एक भेटवस्तू मला आणलेली. तुम्ही तिची एक बहीण म्हणून तिच्या भेटवस्तू तुम्ही सगळ्यांनी स्वीकार करावा, ही पण तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. त्यामुळं आज तुम्हाला मी सांगतो, आता मी जाणार आहे, फक्त मी एकटाच जाणार आहे, म्हणजे जाणार म्हणजे वर नाही, म्हणजे मी बाहेर जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता हे दोघं तिघं बाबर साहेब, आमचे बँकेतले हेगडे साहेब, हे तुम्हाला थोडं जास्त मार्गदर्शन करू नका, कारण का हे त्यामुळे मला तुम्हाला एकच सांगायचे की आता तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या बचत गटांची यादी, त्यांचे फोन नंबर, तुमचे आपल्याला आता सगळ्यांना जवळ यायचे, सगळ्यांच्या या पुढे या पुढे या, हे खुर्ची घ्या पुढे. त्यामुळं ताई तुम्ही कुठले CRP? Palasdev. तुम्ही ताई सगळे पळसदेव.
खुर्च्या ठेवा, खुर्च्या ठेवा सगळे. तुम्ही बरं काय इथं ठेवले असतं, खुर्च्या बसले असते इथं कुठं तिथं परत जायचं नाही. ए, इथं ठेवा. ताई, तुम्ही असं मागं परत जावा कुठं कुठं. ताई, पलीकडे नाही, पलीकडे ठेवा. ताई, ताई, तिकडं जाऊ तुम्ही असं, इकडे इकडं जाऊ मागं. ही फक्त.